नमस्कार, वैशालीज इझी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण हिरव्या टोमॅटोची डाळ करणार आहोत. हिरवे म्हणजे कच्चे टोमॅटो जे बाजारामध्ये सहज मिळतात. आणि अर्धी वाटी मुगाची डाळ मी धुवून घेतलेली आहे. आता मी टोमॅटो चिरून घेते आहे. उभ्या आकारात मी टोमॅटो चिरते. टोमॅटो चिरून झालेले आहेत. पॅनमध्ये आता पहिल्यांदा मी धुतलेली मूग डाळ घातली आहे आणि दीड वाटी पाणी मी डाळ शिजण्यासाठी घातलेलं आहे. याच्यामध्येच आपण आता हे हिरवे टोमॅटो घालणार आहोत. त्याच्यामध्ये हळद आणि हिंग घालणार आहोत. मध्यम गॅसवर आपल्याला आता ही डाळ शिजवून घ्यायची आहे आणि डाळीबरोबर टोमॅटो देखील शिजणार आहेत. दहा मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. डाळ व्यवस्थित शिजली आहे, तसेच टोमॅटो देखील शिजलेले आहेत. आता आपण या डाळीला फोडणी देणार आहोत. एक पळी तेल घेतलेलं आहे, मोहरी घातली आहे, मोहरी तडतडली आहे. लसणाच्या सात ते आठ पाकळ्या मी घातलेल्या आहेत. इथे लसूण तुम्ही बारीक चिरून किंवा ठेचून घातला तरी चालू शकतो. दोन मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहेत. लसूण आपल्याला तांबूस रंगावर तळून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची चार ते पाच पानं घातलेली आहे. लालसर झालेला आहे लसूण. गॅस बंद केलेला आहे मी. आता याच्यामध्ये एक चमचा तिखट घातलेला आहे. फोडणीत तिखट घातल्यामुळे डाळीला आपल्या मस्त रंग येणार आहे. आणि ही जी फोडणी आहे ती आता मी डाळीमध्ये घालते. चवीनुसार मीठ घातलंय. अर्धा चमचा धना पावडर घातलेली आहे. आणि हिरवे टोमॅटो थोडे आंबट असतात म्हणून थोडीशी साखर देखील घातलेली आहे. साखर ऑप्शनल आहे, आवडत असेल तरच घालायची.
आता ही हिरव्या टोमॅटोची डाळ आपली उक एक उकळी आणली की तयार झालेली आहे. आता ही जर तुम्हाला थोडी पातळ हवी असेल तर तुम्ही पाणी देखील घालू शकता. डाळ आता चांगली उकळलेली आहे. ही डाळ भाताबरोबर, पोळीबरोबर आपण खाऊ शकतो. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स देऊन नक्की सांगा. वरून मी आल्याचे असे तुकडे उभे कापून केले होते, असे ते टाकलेले आहेत. आणि मस्तपैकी आपली हिरव्या टोमॅटोची एकदम वेगळी अशी रेसिपी तयार झालेली आहे. आपण पुन्हा भेटूया.